सध्या मोहोळ नगर परिषद ही चर्चेत असणारी नगर परिषद आहे. या ठिकाणचे ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या, या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय नेते हे एकत्र आले होते आणि या विधानसभा मतदारसंघातील आमदार बदलला गेला. या ठिकाणाहून आमदार राजाभाऊ खरे हे सर्व पक्षीय नेते एकत्र आल्याने निवडून आले होते. त्यांनी प्रचार देखील केला होता. परंतु आता नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीला अर्ज भरण्याची सुरुवात आजपासून होत आहे आणि या निवडणुकीत सध्या सर्वपक्षीय नेते जे एकत्र आले होते ते वेगवेगळे आपल्या पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढण्याच्या तयारीत आहेत. सर्व पक्षांनी तशी तयारी देखील केलेली आहे. या पक्षामध्ये प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, त्याचबरोबर भाजपा असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडी देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. सर्वच पक्ष मोठ्या प्रमाणात आता तयारीला लागलेले आहेत. आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु अर्ज भरल्यानंतर या राजकीय पक्षांच्या युती आघाड्या होतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून माजी आमदार रमेश कदम, त्याचबरोबर या ठिकाणचे स्थानिक नेते संजय क्षीरसागर असतील, शिवसेना शिंदे गटाकडून रमेश बारसकर असतील, त्याचबरोबर अजित पवार गटाकडून उमेश पाटील हे या ठिकाणी एकत्र आघाडी करून लढण्याच्या तयारीत आहेत. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही देखील आता सेपरेट त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढण्याच्या तयारीत आहेत. त्या उबाठा गटाचे नेते दीपक गायकवाड असणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडी देखील या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. या ठिकाणाहून उमेदवार देणार आहेत. त्याचबरोबर भाजपा देखील मोठ्या तयारीने या निवडणुकीला सामोरे जात आहेत. नुकताच माजी आमदार राजन पाटील असतील किंवा माजी आमदार यशवंत माने यांनी या भाजपमध्ये प्रवेश केल्याने या ठिकाणी मोठी तुल्यबळ लढत होईल असे बोलले जाते, परंतु मतदार कोणाच्या पाठीमागे जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर सर्वच राजकीय पक्षाकडे त्यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे, परंतु उमेदवारी नाही मिळाल्यानंतर बंडखोरी होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात आहे. आणि जे राजकीय पुढारी आहेत, पदाधिकारी आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत ते सर्वच पक्षांबरोबर संबंध ठेवून आहेत, संपर्क ठेवून आहेत आणि समजा आपल्याला इच्छुक पक्षाकडून उमेदवारी नाहीच मिळाली तर आपण दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी घेऊ अशी देखील तयारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर या निवडणुकीत अपक्ष देखील मोठ्या प्रमाणात आहेत. गेल्या 3 ते 4 वर्षापासून निवडणूक थांबलेली होती आणि 4 वर्षानंतर या ठिकाणची नगर परिषदेची निवडणूक होत आहे.
आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून करत आहेत. आपल्या आपल्या प्रभागात सध्या हे कार्यकर्ते प्रचारावर भर देताना दिसत आहेत, गाठीभेटी घेताना दिसत आहेत आणि आजपासून या ठिकाणी अर्ज भरण्यास सुरुवात झालेल्या ऑनलाईन अर्ज भरले जात आहेत. या ठिकाणी सर्वच राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणात तयारी करताना या ठिकाणी दिसत आहेत आणि 1 ते 2 दिवसात लगेच प्रचाराची सुरुवात देखील होणार आहे. परंतु यामध्ये जे अपक्ष आहेत त्यांची मोठी कसरत असणार आहे. त्यांच्यासाठी लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत चिन्ह पोचवण्यासाठी कमी वेळ असणार आहे, त्यामुळे त्यांना देखील मोठी कसरत करावी लागणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.